स्वामी तुझी महती अनंत, तुझ्या चरणी मी आहे नतमस्तक. तुझ्या कृपेने सगळे दुःख सरते, स्वामी तुझ्या मायेने जीवन फुलते. तुझ्या नामस्मरणात आहे अपार शक्ती, तुझ्यामुळे मिळते मनाला शांती. स्वामी तुझ्या दर्शनाची ओढ लागलिया, तुझ्यामुळेच स्वामी दिनांस हातिया. तुझ्या कृपेमुळे आला जीवनात उजाळा, तुझ्या विना स्वामी कुठे जाणे ह्या काळा. तुझ्या चरणी ठेवले मनीचे हे भार, तुझ्या कृपेने हरते संकटाचे भार. स्वामी तुझी माया आहे अमर्याद, तुझ्या चरणात मिळते सुखाची साथ. तुझ्या कृपेने घडले सगळे चमत्कार, स्वामी तुझ्यामुळे झाले जीवन सुंदर. स्वामी तुझी महती अनंत, तुझ्या चरणी मी आहे नतमस्तक. तुझ्या कृपेने सगळे दुःख सरते, स्वामी तुझ्या मायेने जीवन फुलते. श्री स्वामी समर्थ.